गोबर गॅसमध्ये पडून महिलेचा मृत्यू. राधानगरी तालुक्यातील हेळेवाडी येथील घटना. राधानगरी तालुक्यातील हेळेवाडी येथील उज्ज्वला विनायक पाटील या महिलेचा गोबर गॅसमध्ये पडून मृत्यू झाला असल्याची माहिती राधानगरी पोलिसांनी दिली.
याबाबत अधिक माहिती अशी की हेळेवाडीतील उज्ज्वला विनायक पाटील वय 55 या आपल्या घराच्या पाठीमागे गोबर गॅसमध्ये शेण टाकण्यासाठी गेल्या असता त्यामध्ये पाय घसरून पडल्या. त्यांना तातडीने सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता उपचारापूर्वीच उज्ज्वला पाटील यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. याबाबतची फिर्याद विलास बंडोपंत पाटील यांनी राधानगरी पोलिसात दिली. याबाबतचा अधिक तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल तारडे व पाटील करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.